15 मार्च 2022 रोजी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित उपविभागीय कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे कृषी ग्राहक मेळावा घेण्यात आला. मेळाव्यामध्ये जवळपास 85 लोकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. यावेळी अनेक कृषी ग्राहकांनी आपल्या कृषी वीज बिलाबाबत तक्रारी मांडल्या व त्या जागेवर दुरुस्ती करून देण्यात आल्या. यावेळी मेळाव्याला मार्गदर्शन करताना उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता पद्माकर पाटील यांनी कृषी वीज ग्राहकांना ज्याचा वापर कमी आहे, विहीर खचलेली आहे व विहिरीला पाणी नाही असे सर्व कृषी पंपाचे वीज बिल दुरुस्त केले जाईल. कृषी वीज बिल धोरण 2020 या योजनेअंतर्गत 31 मार्च 2022 पर्यंत जास्तीत जास्त कृषी ग्राहकांनी लाभ घेऊन आपले कृषी वीज बिल कोरे करावे असे आवाहन केले व वीज बिल भरून सहकार्य करावे असे सांगितले. यावेळी कार्यक्रमाला माजी सभापती पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर बाळासाहेब इंगळे, ओंकार ठाकरे, अमोल मारुटकर, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, माकपचे किशोर शिंदे, श्याम शिंदे, सुनील शिरभाते, गोकुल राठोड व इतर कृषी ग्राहक आणि लोकप्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच उपविभागीय कार्यालयाचे सहाय्यक अभियंता हरीश अंबाडकर, प्रफुल्ल चितोडे, कनिष्ठ अभियंता मोहित गावंडे, मनोज बनारसे, अमर जाधव, फिरोज खान, सुभान खान हे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.